नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांचे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थोड्याच वेळापूर्वी सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला आहे की नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या निवडणुका ज्या आहेत त्यांना ग्रीन सिग्नल सुप्रीम कोर्टामार्फत मिळालेला आहे आणि जवळजवळ सात साडेसात वर्षानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका दोन ते तीन महिन्यामध्ये नोटिफिकेशन निघून त्या जाहीर होणार आहेत. आणि एवढ्या प्रदीर्घ कालावधीनंतर स्थानिक स्वराज्य संस्था ज्यावेळेस जाहीर होणार आहेत त्यानंतर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी घटक असो किंवा जे स्वराज्य संस्थेतले प्रस्थापित पक्ष, विरोधी पक्ष असो किंवा सर्वसामान्य असो यांच्यामध्ये खूप मोठा उत्साह पाहायला मिळतोय. आणि सर्वात महत्वाचा, आपण फलटणमध्ये गेले कित्येक वर्ष, पंधरा ते वीस वर्ष सर्वसामान्यमध्ये सर्वसामान्य व्यक्तिमत्व काम स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी खूप मोठी बांधणी केलेली आहे अशा पद्धतीचं वातावरण फलटण तालुक्यामध्ये आहे. त्यांच्यासोबत आपण प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झंझने यांच्यासोबत आहोत. नमस्कार साहेब, आपलं प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनस्पूर्वक पुनश्च स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
मला सांगा, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्यास सरकार सज्ज आहे, या निर्णयाबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
खरं तर बघितलं तर आता तुम्हालाही माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला सगळ्याला माहिती आहे, लोकांना, नागरिकांना सगळ्यांना माहिती पडलेली आहे की आपल्याकडे वेळेवर कुठल्या गोष्टी होत नाही, कुठली गोष्ट वेळेवर होत नाही. निवडणुका जवळपास आता तीन साडेतीन वर्ष आपण मागे आहोत. तीन साडेतीन वर्ष झाली निवडणुकांचा कार्यकाळ संपून गेलेला आहे. मग एवढ्या दिरंगाईला झिरो मार्क आहे. पेपरला तुम्हाला शाळेत जर गेले विद्यार्थी गेले शाळेत, दहावीचे बारावीचे असतील कुठले असतील, वेळ झाला तर आत घेत नाहीत, शाळेत सुद्धा वर्गात सुद्धा घेत नाहीत. पण राजकारण म्हटलं की इथं सगळं माफ आहे, हे का? मग आपला इथं कायदा लिहिलेला आहे, घटना आहे, सगळं आहे, मग इथं ही माफी का सगळ्या गोष्टी? अशी कोणती आणीबाणी आहे की तुम्हाला निवडणुका पुढे ढकलायला लागतायत, तुमचा निकाल वेळेवर लागत नाही, हजारो लोक ह्या कोर्टात वगैरे बांधाच्या भांडणावरून एवढा वेळ लागतोय हे बांध आहे बघायला, हा ह्याचा आहे का ह्याचा आहे हे बघायला वीस वीस वर्ष लागतात. हेच पद्धत निवडणुकांची सुरू आहे आता. हे चुकीचं आहे ऍक्च्युली. तर ह्याच्याकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे. लोक नाराज आहेत ह्याच्याबद्दल शंभर टक्के. ते मग लोक जे सत्ताधारी आहेत ह्यांच्या विरोधात शंभर टक्के हा विषय इथं होणारच आहे. आणि प्रजागट इथं पूर्ण ताकदीनं फलटण तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था लढणार आहे आणि लोक वाट बघतायत की कधी निवडणुका येत आहेत. कारण ह्या ज्या लांबवलेल्या निवडणुका आहेत, सत्ताधारी पक्षामुळं लांबल्या का त्या कशामुळं लांबल्या त्या माहीत नाही, पण निवडणुकांची अजून तयारी कुणाची झाली का नाही ह्या आणखी नागरिकांच्या मध्ये प्रश्न आहे, म्हणून लांबल्या. तर ज्या फक्त निवडणुका लागायची लोक वाट बघतायत, कारण लोकांची कामं सगळी थांबून राहतात, लोकांच्या विकासाची कामं सगळी थांबून राहतात त्याच्यामुळं, आणि लोकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय असते. कारण जो सेवक असतो म्हणजे प्रतिनिधी असतील, आता सेवक म्हणून कोण मानत नाही लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर कधी, हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे भेटत नाहीत आता लोकांना, कारण ते निवडणूक कार्यकाळ संपलेला आहे.
विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जनतेची मतदारांची गरज संपलेली आहे, अशा पद्धतीचं लोकप्रतिनिधींचं वर्तन आहे असा तुमचा आरोप आहे.
हो, लोकप्रतिनिधी भेटत नाहीयेत लोकांना आता. वर्तन त्यांच्या वर्तनाबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही त्यांच्या, पण लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक आहे हे मी मान्य करतो, ही मला म्हणजे माझी तशी ही खात्री आहे. आणि ते सेवक आज लोकांना भेटत नाही तर लोकांची सेवा जनसेवा काय होणार आहे? लोक नाराज आहेत त्याच्याबद्दल.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका न झाल्यामुळे जनतेला काय अडचणी जाणवत आहेत?
काय म्हणला?
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एवढ्या प्रदीर्घ काळ निवडणुका न झाल्यामुळे जनतेला काय अडचणी जाणवत आहेत?
हो, तेच सांगितलं तुम्हाला मी आता. हर एक गोष्टीला, प्रत्येक गोष्टीला आता इथं आपण बघितलं हा डेक्कन चौक ते डिअर चौक म्हणजे सगळीकडे दुरडा. आताच आपण त्याच्यावरती आवाज उठवला, आता ते थोडंसं सगळं बंद झालं ते, म्हणजे नको तो खर्च करायला लागतो परत त्याच्यावर. जा ते सगळं दुरळा पडलेला होता, तिथं परत आणून नगरपालिकेनं पाणी टाकायचं, ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला तरी द्यायचं, वेस्ट पैसा वेस्टेज कोणाचा?
जनतेची
सरकारचा. आदर की सातारा, आदर की फलटण रोड बघताय तुम्ही, खर्च वेस्टेजच आहे सगळा आणि त्रास आहे तो आहेच नागरिकांना. भांडायला तिथं कोण आहे? लोकप्रतिनिधी कुठे आहेत भांडायला तिथं? कारण तो त्याचा कार्यकाळ संपलेला आहे लोकप्रतिनिधींचा. लोकप्रतिनिधी प्रशासनात बाजू मांडू शकत नाहीत, शासनाकडे जाऊ शकत नाहीत, लोकप्रतिनिधीच नाही ना तिथं.
तिथे लोकशाही व्यवस्थेतला जो महत्वाचा घटक आहे
म्हणजे ह्याचा सर्व त्रास जो आहे एकंदरीत तो लोकांना होतोय. उदाहरण सांगायचं म्हटलं तर
सर्वसामान्य. आज प्रजा गट या निवडणुकांसाठी कितपत तयार आहे?
आम्ही जे काम करतोय ना, म्हणजे असं नाही की परीक्षा आली आणि अभ्यास करतोय, ही तयारी नाही, ह्याला आम्ही तयारी कधीच म्हणत नाही. आम्ही सुरुवातीपासून जो ज्यावेळी आम्ही शाळेत एखाद्या वर्गात ऍडमिशन घेतलं त्या दिवसापासून, त्याच्या अगोदरपासून आमचा प्रवास सुरूच असतो अभ्यासाचा. तसं आमचं इथं काम जे आहे ते सुरुवातीपासून कंटिन्यू चालू आहे. लोक येतात, लोकांची कामं होतात, सगळं चालू असतंय दिवसभर. हे तुम्ही बघताय, ऑफिस आपल्या इथं चालू असतंय. त्याच्यामुळं ही तयारी, ही निवड, ही लोकांच्या कामाची तयारी, ह्यातूनच निवडणुकांची तयारी पूर्णपणे कायम युद्ध पातळीवर सुरूच असते, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही.
तुमचं तुमचं स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी ग्राउंड पूर्ण तयार आहे, फक्त आता तुम्ही मॅचची वाट बघत आहात.
हो हो,
आता मला सांगा, फलटण शहर असो किंवा तालुक्यातील नेमके कोणते प्रश्न प्रजा गटाच्या मते सर्वात तातडीचे आहेत आता?
मतदारसंघामध्ये.
नाही, फलटण शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, आता स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका ह्या निवडणुका आपण आता त्याची आतुरतेने वाट बघतो आहे.
हो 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 हो
परंतु त्या पार्श्वभूमीवरती आज तुमच्याकडे रोज अनेक शेकडोनी कार्य लोक येत असतात, त्यांचे तुम्ही प्रश्न सोडवत असता, पण नेमके त्यातील स्थानिक स्वराज्य संस्था किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून तातडीचे प्रश्न जे आहेत ते नेमके कोणते आहेत?
हो लोकांसाठी हे राज्य निर्माण झालेलं आहे. लोकांना प्रत्येक सेवा आवश्यक असते. सेवा मिळत नाही शासनाकडून, प्रशासनाकडून, ही जनतेची सगळ्यात मोठी अडचण आहे. वैयक्तिक तुम्हाला एखादी अडचण असं सांगण्यापेक्षा नाही, ह्याच्यामध्ये खूप मोठं फलटण तालुक्यात तर खूप मोठ्या अडचणी आहेत. सेवा मिळत नाही म्हणजे जे आता तुम्हाला आता उदाहरणं सांगली रस्त्यांची वगैरे असेल, पाण्याचं असेल, कुठं काय असेल, ही उदाहरणं आहेत ह्यातली की ही सेवा मिळाली पाहिजे. ही सेवा मिळण्यासाठी त्याच्यावर पूर्णपणे विषय चालू की लोकप्रतिनिधी आता नाहीयेत, निवडणुका वेळेवर लागत नाहीयेत, लाडक्या बहिणींसाठी निधी वाढवला जातोय. आता संभाजीनगरचे तिथले आमदार आहेत आपले संजय शिरसाट, त्यांचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आला. म्हणजे मग त्यांनी मतदारसंघात तिथं काय करायचं, तिथल्या जनतेला त्यांनी काय सेवा द्यायची, हेच सगळं फलटण तालुक्यात बी हेच चालू असणार. म्हणजे इथल्या लोकप्रतिनिधींचा निधी आता ते तर त्यांचेच आमदार आहेत समजा, त्या अर्थ खात्याचे जे आपले मंत्री आहेत सन्माननीय अजितदादा, म्हणजे हे गोष्टी होत राहतात ना. निधी जर वळवला गेला तर ह्या मतदारसंघात विकास कसा होणार? आणि ह्या योजना मी म्हणतो चला आम्ही वाईट वाटून घेणार नाही, जनतेला काय कळायचे ते कळेल, पुढच्या इलेक्शनला काय मतदान आणि काय मत तयार करायचं ते त्यांचं ते करतील. पण देशाला एवढ्या आर्थिक आणीबाणीत कुणी ढकलू नये आणि लाडकी बहीण योजना ती बंद केली तरी चालेल, पण एवढं अधोगतीला जाण्यापेक्षा थांबवलं थांबलेलं कधीही चांगलं.
आपला गट आत्ता सध्या कोणत्या प्रचार यंत्रणेवरती भर देतोय?
लोकांची कामं, लोकांची सेवा, जनसेवा सगळ्यात मोठं प्रचाराचं जर कुठलं मुद्दा असेल तर तो कायमस्वरूपी सेवेत राहणं, जनसेवेत राहणं आणि सेवा करत लोकांच्या संपर्कात राहणं.
लोकांची
नाही तर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये एक फॅड आहे, फलटण तालुक्यामध्ये म्हणा, सगळ्यात मतदारसंघामध्ये बघा, फक्त लोकांशी संपर्क ठेवायचा, त्याचं बारसं, त्याचं लग्न, त्याचा वाढदिवस, पण त्याची अडचण काय आहे हे महत्वाचं आहे की त्याच्या अडचणी काय आहेत आणि त्याला सेवा मिळते का शासनाकडून, प्रशासनाकडून, हे महत्वाचं आहे. हे बाकीचं लग्न, वाढदिवस, शुभेच्छा वगैरे काय इतर हा संपर्क ठेवण्यात बरेचसे मी बघतो मतदारसंघात हेच वातावरण जोरात आहे. ह्याच्यावरती खरंच एक मोठी चर्चा करण्यासारखी मुद्दा आहे.
तुमचा स्पष्ट तुमचा स्पष्ट आरोप आहे, एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळेस निवडून येतो त्याची पाच वर्ष फक्त हार तुरे स्वीकारणं, लग्न अटेंड करणं, बारशे अटेंड करणं हे त्याचं काम नसतं.
हे गेलंच पाहिजे, हा एक सामाजिक सलोखा राहतो. पण महत्वाचं काय आहे, महत्वाचा रोल आहे की तो जेवढा लग्न असतं त्या ज्या तडपेनं आपण तिथं जातो, वेळ गाठतो लग्न नाही का, त्या तडपेनं ज्यावेळी त्याला सेवा आवश्यक असते त्यावेळी सेवा दिली गेली पाहिजे.
हो, निश्चितपणे एखाद्या लोकप्रतिनिधीचं जे काम असतं त्याचे तो त्याच्या भूमिकेवरती प्रामाणिक असला पाहिजे.
आज आम्ही आज आम्ही एवढा आवाज उठवतोय, कुठं रस्त्यांची कामं होते, कुठं डीपी चोरी थांबती आहे?
फलटण सातारा डीपी चोरीचाही प्रश्न तुम्ही उठवताय. फलटण सातारा जो आदर्श रस्ता आहे त्याचाही तुम्ही प्रश्नावरती विविध विविध क्षेत्रामध्ये
तुम्हाला सांगतो, त्या रस्त्याचा विषय निघाला, तुम्हाला सांगतो, फलटण सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे इथले प्रमुख आहेत आंबेकर साहेब, त्यांना फोन केला, करा तुम्ही आत्ता पाहिजे तर फोन त्यांचा, ते तिथून व्हॉइस एस एम एस वर बोला, त्यांचं सेटिंगच करून ठेवलेलं आहे. त्यांना बोलायला वेळ नाही, त्यांना घरी पाठवलं पाहिजे, त्यांना निवांत घरी पाठवलं पाहिजे खरं तर. पण हे करणार कोण? घरी पाठवलं पाहिजे त्यांना. आम्ही त्याच्या बाबतीत आंदोलन मजबूत पद्धतीने करणार आहे. त्यांना वेळ नाही लोकांशी बोलायला. समस्या इथं जागृत आहेत रस्त्यावरती, तीन तीन वर्ष झालं ते रस्त्याचं काम होत नाही आणि एवढे धडधडन दगडेवर आलेले आहेत, सगळ्या त्या एस टी महामंडळाचं वाटोळं होतं त्या एसट्यांचं, एसट्याशिवाय दुसरी वाहनं तिथं दिसत नाहीत जाताना. आणि सामान्य माणूस, फक्त सामान्य माणसाला तिथून यायचं जायचं म्हटलं ते आता बिब्बी असेल, आदरकी असेल, हिंगणगाव असेल, कापशी असेल, आळजापूर असेल, खडकी असेल, मलवडी असेल, ह्या लोकांनी कुठं यायचं?
एवढे वर्ष एवढे दिवस ह्या रस्त्याचं काम रखडलेलं आहे, याची नेमकी कारणं काय आहेत?
कारण तर ऐकावेस मिळणारी कारण कारण म्हणजे लाडक्या बहिणींसाठी मोठ्या प्रमाणात निधी वळवण्यात आलेला आहे आणि इकडं टाकायला निधी नाही सरकारकडे.
निधी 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 अभावी हे काम रखडलेलं आहे.
निधी अभावी रखडलं हे आम्हाला असं वर कानावर येतं, असं बाहेरनं कळतं.
ओके,
आता ह्याची कारणं काय आहेत? मग आम्ही आम्ही प्रश्न कुणाला विचारणार? आम्ही इथले जे मुख्य अभियंते आहेत तालुक्याचे, आम्ही त्यांना प्रश्न विचारणार, त्यांनी खुलासा केला पाहिजे की बाबा इथं आम्हाला आता निधीच नाही टाकायला, करा ना जाहीर तुम्ही, तुम्ही जाहीर. दोषी कोण आहे? इथलं बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता, त्यांनी सांगितलं पाहिजे, आम्हाला खुलासा केला पाहिजे.
नाही ह्याच्यावर
आम्ही ज्यावेळी रस्ता जन जनता ज्यावेळी रस्त्यावरती आवाज उठवते की रस्ता हा पाहिजे आम्हाला, त्यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा ही आता आमच्या हातात काय राहिलेलं नाही, निधी आल्याशिवाय आम्ही काय पुढचं काम करू शकत नाही, करा ना तुम्ही जाहीर खुलासा करा, तुम्ही कशाला कात्रीत अडकताय बिना कामाचा.
असं काही लेखी पत्र व्यवहार तुम्ही त्या विभागाशी केलेला आहे का?
अजून आम्ही आत्ताशी हात घातलेला आहे, एक चार पाच दिवस झाले आम्ही हात घातलेला आहे त्याच्यामध्ये, त्या प्रश्नाला लोकांच्या तक्रारी आल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये हात घातलेला आहे. आम्ही आता आंबेकर साहेबांच्या उत्तराच्या प्रतीक्षेत आहोत, एक दोन दिवस अजून वाट बघू त्यांच्या उत्तराची, नाही तर मग सातारा जिल्हा अधिकारी, सातारा जिल्हा अधिकारी आणि सातारा जिल्ह्याचे मुख्य अभियंता बांधकाम विभागाचे, त्यांना आम्ही जाऊन भेटणार आहे.
हे निधी आणण्याचं काम जे आहे ते स्थानिक लोकप्रतिनिधी यांचं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांच्या निवडणुका अजून झालेल्या नाहीत. या परिस्थितीमध्ये आता स्थानिक आमदार जे आहेत त्यांनी ह्या प्रश्नाकडे लक्ष, ह्या आमदारांचं तुम्ही लक्ष वेधलेलं आहे का?
आम्ही आता तुम्ही बघताय जवळपास आम्ही सगळे पद्धतीनं लक्ष वेधलेलं आहे. फलटण तालुक्यातल्या नागरिकांना माहिती पडलेलं आहे की प्रजागट ह्या आदर्की फलटण ते आदर्की फाटा ह्या रस्त्यावरती आवाज उठवतोय, हे सगळ्या लोकांना माहिती पडलेलं आहे. म्हणजे आमदार साहेब तर लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना ह्या गोष्टी सहज शक्य करणार आहेत आणि त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं तरी आमची काय हरकत नाही.
निश्चितपणे
उलट तो प्रश्न मार्गी लागावा, लोकांचा लोकांची समस्या सुटावी एवढी आमची माफक अपेक्षा
तुमची मागणी आहे की हा प्रश्न लवकरात लवकर सुटावा.
सुटावं.
आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यासाठी तुम्हाला निश्चितपणे स्थानिकातील सत्ताधारी असो किंवा विरोधक असो यांच्याशी स्पर्धा करावी लागणार आहे. मग त्यांच्या आरोप प्रत्यारोपासाठी तुमची काय रणनीती आहे?
आम्ही स्पर्धा मुळातच करतच नाही. आम्ही त्या गटा कुणाशीच आमची स्पर्धा नाही. आमची स्पर्धा आमच्या कामाशी आहे, आमची स्पर्धा जनतेला येणाऱ्या अडचणींशी आहे आणि जनता आम्हाला ते आम्ही जे काम केलेलं आहे ती जनता आम्हाला मार्क देणार आहे. ह्यांच्याशी कॉम्पिटिशन आमचा अजिबात नाही. आम्ही आमच्या जनतेकडे फोकस करून चाललोय. जनता ही आमच्यासाठी जनता जनार्दन आहे.
पुढचा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की महिला, युवक आणि शेतकरी यांच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये नेमकी तुमची धोरणं काय आहेत?
हो, हे एकच आलं कॅटेगरीत बरं का. ह्यांना सेवा देणं ह्याच्यापेक्षा राजकारणामध्ये कोणतंही मोठं आश्वासन आणि निढळ असं आढळ निढळ असं दुसरं वाक्य होऊ शकत नाही. तो जिथं नागरिक अडलेला आहे, महिला असू दे, युवक असू दे, आणखीन वयस्कर ज्येष्ठ नागरिक असू दे, तो जिथं अडलाय प्रशासनाच्या कामामध्ये, शासनाच्या कामामध्ये, तिथं त्याला ती सेवा मिळाली पाहिजे. ह्या एका वाक्याभोवती राजकीय क्षेत्र चालू असते, पण ती सेवा तिथं तेवढी भेटत नाही, अजिबात भेटत नाही. ह्या ह्याच्यावरती वाक्यावरती मी ठाम आहे.
तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फलटण शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, स्थानिक मतदारांनी जर तुम्हाला निवडून दिल्यास पारदर्शक व जबाबदार प्रशासन देण्यासाठी तुम्ही कोणती पावले उचलाल?
शंभर टक्के. मला काय इथं दोनशे वर्ष जागायचं नाही, शंभर वर्ष जागायचं नाही. कवा आली वेळ तर निघून जायचंय मला इथं. बाकीच्यांना बी तोच विचार करावा, सगळ्यांशी गुन्ह्या गोविंदाने नांदावं, चुकीचं काम करू नये. आणि जी मला जेवढ्या ताकदीनं शंभर टक्के देता येईल ना योगदान, त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं, मजबूत ताकदीनं देणार. आणि लोकांना जे आता कुठलं पद आहे माझ्याकडं, दहा वर्ष झालं तरी सुद्धा आम्ही ह्याच्यात काम करतोयच ना, त्याच्या अगोदर बी काम केलेलं आहे, पण आमचं पूर्ण ताकदीनं लोकांसाठी काम चालू आहे, अजून बी चालू आहे. ताकद मिळाली तर अजून दुपटीनं आम्ही पळू, आणि नाही मिळालं तरी आम्ही पळू.
दुपटीनं काम करून सत्तेच्या
आम्ही वाट बघत बसणार नाही. कोणी मतदान नाही केलं, तो अडचण घेऊन आला तरी त्याचे आम्ही काम करणार, कारण त्याच्यासाठी आम्ही बांधील आहे.
म्हणजे
तो मतदान कुणाला करतोय ह्याच्याशी नाही, मतदानाचं त्याला स्वातंत्र्य आहे. नागरिकांनी ही ध्यानात ठेवावं. अजिबात गावातले काय होतं, लोक पुढचे पुढारी असतात शहरी गावात, आम्हाला मतदान नाही केलं तर मग तुझं हे काम होणार नाही, तुझं ते काम होणार नाही, असलं अजिबात ह्याच्यात राहू नये, अडचणीत राहू नये. सगळ्यांची सगळी कामं होते ती. आम्ही इथं बसलो या सगळे पाच दहा गट, पाच दहा पक्ष आहेत ह्या तालुक्यामध्ये, ह्याच्याकडे नाही झालं त्याच्याकडे जायचं, त्याच्याकडे नाही झालं त्याच्याकडे जायचं. पण मतदान करताना नागरिकांनी मात्र योग्य ठिकाणी मतदान केलं पाहिजे, ही मात्र मी नम्रपूर्वक विनंती करून सांगणार सगळ्यांना.
कुठलीही अपेक्षा न ठेवता तुमचं सेवा धर्म चालू आहे आणि निवडणुका झाल्यानंतर सुद्धा तो चालू असणार आहे. परंतु जर सत्ता आलीच तर पूर्ण ताकदीनिशी तुम्ही ही जी सेवा आहे तो धर्म आणखी शंभर टक्के दुपटीच्या वेगानं, दुपटीच्या ताकदीनं आपण करा असं म्हणताय.
हो.
आम्हाला सांगा, या मुलाखतीच्या शेवटी एकच प्रश्न विचारतो मी तुम्हाला की स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका निवडणुका आहेत, मतदारांना तुम्ही नेमका काय संदेश देणार आहात?
मतदारांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला जेवढा वेळ आता लागलेला आहे, तीन साडेतीन वर्ष झाली, मतदार बांधवांना मतदानापासून वंचित ठेवलं गेलेलं आहे. योग्य प्रति लोकप्रतिनिधी त्यांना कामासाठी, त्यांच्या सेवेसाठी आवश्यक आहे. ही सार्वजनिक कामं असतील, वैयक्तिक कामं असतील, ही लोकांची झाली पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. आणि साडेतीन वर्षाला ह्या सेवेत खंड पडलेला आहे. ही सगळ्यात मोठी ह्या सत जे काय असेल ती, पण नागरिकांनी ही मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे की साडेतीन वर्ष झालं आपल्या फलटण तालुक्यात हा जनसेवेमध्ये खंड पडलेला आहे, तर मतदान कसं करायचं, कुठं करायचं, काय करायचं, योग्य विचार करून आणि योग्य लोकप्रतिनिधी बघून, योग्य उमेदवार बघून मतदान केलं पाहिजे. एवढं मात्र मी शंभर टक्के विनंती करतो.
धन्यवाद. आपण प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलशी बोललात. आपले अतिशय मौल्यवान मतं जी आहेत ती आपल्या दर्शकांना आपण सांगितलेले आहेत आणि सर्वसामान्य नेतृत्व तुमचं जे आहे ते फलटण तालुक्यामध्ये गेली पंधरा वर्ष कार्यरत आहे.
हो, धन्यवाद. हो
स्थानिक स्वराज्य संस्था या तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं नशीब आजमावणार आहात. कुठलीही निरपेक्ष म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता तुम्ही तुमची ताकद जी आहे ती पणाला या ठिकाणी लावणार आहात आणि जरी निवडून नाही आला, मतदारांनी जरी नाकारला तरी तुमची सेवा तुम्ही चालूच ठेवणार आहे.
हो, राजकारणापाशी काही राहिलेलाच नाही विषय आमचा, पण राजकारण निवडणुका निवडणुका ह्या लढल्या गेल्या पाहिजेत, कारण त्यातून जास्त ताकद मिळते लोकप्रतिनिधी झाल्यानंतर. लोकप्रतिनिधी तुम्हाला एक हुद्दा येतो आणि त्या हुद्द्याचा वापर करून तुम्हाला लोकांची अजून मजबूतीने कामं करता येतात ह्यासाठी.
होते लोकांचे प्रश्न शंभर
नाहीतर निवडणुका ह्या गोष्टी काय त्या महत्वाच्या नाहीत. लोकप्रतिनिधी पाहिजे आणि तो चांगला पाहिजे, कार्यक्षम पाहिजे, ह्याच्यासाठी निवडणुका महत्वाच्या आहेत.
सत्तेशिवाय शहाणपण नाही आणि लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर ताकद जी आहे ती निवडणुकाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मिळते आणि ती ताकद तुमच्या पाठीशी उभी राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी इथे थांबतो.
बरोबर.
धन्यवाद.